श्री श्याम बाबा, जय श्री श्याम. अशी कशी लाईन आणि VIP ला बघा, आपल्याला डायरेक्ट लाईन आहे, इथं समोर दर्शन आहे. अर्जी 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 दिदीने मस्त इथं अर्जी काही लिहिलेली आहे बाप. सो मंडळी, खूप भारी दर्शन झालं. तुम्ही तर बघितलं मला हे असं मार्केट मंडळी, पिंक सिटी याच्या मुलं बोलत जाते, सर्व पिंक हे आहे मंडळी. बघा, काही सुंदर कलाकृती आहे. ये छोटी सी जिंदगी में रात. किती मोठी आहे बघा. ही वर्ल्ड मधली थर्ड हायेस्ट वॉल आहे जी. हा मंडळी, हा आहे शीश महल ज्याला म्हटलं जातं. ग्लासाचा पूर्ण हॉल आहे. ग्रेट रस्ता आहे जो प्रत्येक राणीच्या घरात जातो आणि एखाद्या राणीजवळ गेलं, दुसऱ्या राणीला समजणार पण नाही की राजा कोणाच्या घरात गेलाय. फोटो काढता ना बरोबर. मला आगरी कोली आपला आर्किस्ट ऐकायला आला, मी परत फिरलो. निमडा में नाचे मोरवाला जो हम साथ साथ है मधला गाणं आहे ना, तो इथे शूट झाला होता. अरे कुल्फी झाली, कुल्फी मंडळी, कुल्फी झाली. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता आपण आलेलो बाहेर आणि आपली अशी मंडळी बघा. अय चला, अ दीदी चाललो तिथं काय मागत मम्मीला एक आवरा असं चालतं. संध्याकाळ होईल मंदिरात जाऊन पोचता बसत्यावर असं चालतं मंडळी. आणि जाम थंडी आहे मंडळी, तुम्ही बघू शकता प्रत्येक जण शेकोटी करू नये, हे करू नये. आता वाजलेत पण बघा 9 सकाळचे, तरी पण एवढी गर्दी, म्हणजे एवढी थंडी आहे. ऊन पण आहे पण त्याला काही असरच दिसत नाही मंडळी. इथले हाताचे फोल्ड नाही होत, एवढी गरमी, गारटले पूर्णपणे. सो आता बघूया, भेटूया मंदिराच्या इथे. चला म्हणजे गळ्या गळ्यातून आपण चाललेलो आहोत. म्हणजे आपण हॉटेलच्या नुसार आपल्याला वाटतं रस्ता दाखवला, कारण हा मेन रस्ता तर मला कुठल्या एखाद्या वाटत नाहीये. पण हा रूम सगळीकडे बघा, आतमध्ये रूम आहे, इथं रूम आहे, रूम सर्वीकडे आहे तिकडे. आणि असे काही गल्ल्या गल्ल्यातून आपण चाललो आहोत. चलो. आणि मंडळी, आत्ता आलेलो आहोत आपण आपल्या मेन मंदिराच्या रस्त्यात, कारण आता दुकान दिसायला लागून चालू. कारण एवढं मोठं देवस्थान आहे म्हटलं एक दुकान दिसत नाही. मी बोललो तुम्हाला काहीतरी आपण चुकतोय, म्हणजे चुकत नव्हतं ॲक्च्युली, तो हॉटेलच्या नुसार आपण रस्ता दाखवला गेला. आणि आता आपण पोचलेलो आहोत. हे बघा, असे काहीसे सर्व दुकान आहेत बघा. म्हणजे दिदीने इथं काय काय करायला घेतलं या चिठ्ठीन काय लिहिले काय? अर्जी अर्जी अर्जी. दिदीने मस्त इथं अर्जी काय लिहिलेली आहे बाबांना, आपल्या श्याम बाबांना. आणि असं काहीसं घेतलेलं आहे त्यांनी. मंडळी, दिदीने घेतले प्रसाद आणि मस्त जय श्री श्यामचा हे घेतलेला आहे. जय श्री श्याम, जय श्री श्याम, जय श्री श्याम.
एक, दोन, तीन, चार, बाबा तेरी जय जयकार. आता आपण खाटूश्याम नगरीत आहोत, तुम्ही तर बघत असाल आणि थोडीशी आपली ओळख आहे, त्याच्यामुळे आपल्याला VIP दर्शन आहे इकडे. आणि आता त्याच मार्गावर आम्ही चाललोय. आणि आता आपलं पब्लिक बघा, ही खूप स्लो चालते मंडळी. स्वतः VIP दर्शनाच्या इथे मे बी मोबाईल अलाव करू शकतात, म्हणजे आतमध्ये नाही पण बाहेर थोडंसं करू शकतात. सो आता जाऊया आणि भेटूया. आता VIP दर्शन कसं देतात, काय देतात ते तुम्हाला दाखवतो. मंडळी, इथून आपल्याला VIP entry बॅरिगेटने सोडलेलं आहे. आणि मंडळी, अशी काहीशी आपण एंट्री केलेली आहे आणि असे काहीशी लाईनी खाली आहेत VIPच्या. चला भेटूया पुढे. अशी काहीशी लाईन आणि VIPला बघा आपल्याला डायरेक्ट लाईन आहे, इथं समोर दर्शन आहे. चला आता घेऊया दर्शन. या नॉर्मल लाईन आहे बघा या सगळ्या आणि VIP line आहे बघा. हे तुम्हाला डायरेक्ट देवाच्या इथे पोहोचवते. मंडळी, या ज्या लाईन आहेत ना VIP आहेत आणि ती जी लाईन आहे ना मंडळी, तुम्हाला दाखवली ही बघा, ही ही नॉर्मल लाईन आहे बघा, ही ही नॉर्मल लाईन आहे. या VIP line आहे सर्व. आणि जी पहिली लाईन आहे ना मंडळी, ही पहिली ती VVIP आहे. मंडळी, खूप भारी दर्शन झालं. तुम्ही तर बघितलं, मला आतमध्ये जास्त काय बोलता आलं नाही. एक समोर खाटूश्यामजी बाबा होते आणि एवढं भारी फील होतं आणि कमी VVIP obviously कमीच असतात, त्याच्यामुळे मंडळी तिथे जाम वेळ थांबायला भेटला. दीदीने काय केलं ते पण तुम्हाला सांगतो मी, पहिलं माझं सांगतो. खूप वेळ आम्ही आरामात ते दर्शन घेतलं, खूप सारा वेळ डोकं टेकवायला भेटलं, खूप सारं बोलतात ना मागायला विकायला सर्व काही भेटलं आणि खूप भारी वाटलं. आणि माझी कॅमेरा होल्डर दीदी, तुला कसं, तुझं काय, तुझं काहीतरी करून आलं ना?
हो, सगळे आरती देवाच्या जवळ दिले. ते बांधायला बाहेर होतं पण ती सोबत घेतली ना, देवासमोर ते नारळ देता आला.
अच्छा.
ते तीन अत्तर असतात, दोन देवाला देतात, एक आपण सोबत घेऊन यायचं. आपली विश पूर्ण होते ना तेव्हा तो एक अत्तर घरून मग परत यायचा.
अच्छा.
ते पण
तुला पण सगळं माहिती आहे.
ना दर्शन तुझा काय झाला?
दर्शन द्या एकदम एक नंबर, कारण कसं डायरेक्ट देवाच्या पायाशी आहात.
आणि ते पण दिलं देवाला वाहिलेलं त्या लोकांनी.
VIP. आम्हाला पण दिलं, हे बघ फुल पण, हे पण दिलं देवबाप्पाचं.
ना मंडळी, भाऊजी दर्शन कसं आला?
नाही,
एकदम फास्ट.
भाऊजी गेल्या गेल्या सांगितलं लगेच दर्शन झालं.
जवळून झाला.
बोलतो अरे मतलब म्हणजे आम्ही एंट्री मारली डायरेक्ट समोर देव. म्हणजे मोजून तुम्हाला सांगतो मी 40 ते 50 सेकंड लागले असेल, मॅक्स टू मॅक्स 1 मिनिट, म्हणजे ते पण चालण्यामुळं. बाकी दर्शन लगेच 30-40 सेकंदात दर्शन होणं, तो पण खाटूश्याम सारखं एवढं मोठ्या प्रचिती असलेल्या मंदिराचं. खूप गर्दी आहे मंडळी. लिटरली मी आता मला एक बदलापूरचे मंडळी भेटले, मला ब्लॉगमध्ये घेता नाही आले आतमध्ये. त्यांना विचारलं ते VIP दर्शनाला होते, त्यांना अर्धा घंटा गेला VIP दर्शनाला. VIPला आपण VVIP तो पाठ वेगळा. आणि राहिला विषय जनरल, जनरल आता मंडळी 1.5-2 घंटे आरामात जातात बोलतो. सो असं सगळं आहे. आणि आता मंडळी आता दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही थोडंसं इथं एक्सप्लोर करतोय आणि आपली मंडळी अजी, कारण येताना आम्ही चालत आलो, आता आम्ही चाललो रिक्षात, कारण आता मम्मी आमच्या दुखतात पाय ना. मम्मीला जायचं फिरायला, कसं चालायला लागेल मम्मी.
फुल पडला.
आणि मंडळी, आता आपण ज्या प्रवेशद्वारावर सर्व जर फोटो काढतात त्या प्रवेशद्वारासमोर आपण पोहोचलेलो आहे बघा. जय श्री श्याम बाबा. हा बघा, इकडे पोहोचलेलो आहोत प्रवेशद्वाराजवळ. इकडे मस्तपैकी बासरी आहे, ती तुम्ही बघू शकता. आणि आता आपण फोटो काढूया थोडेसे आणि भेटूया थोड्या वेळात. किती सुंदर आहे बघा कृष्ण आणि बासरी आणि समोर आहे आपला एंट्री गेट आणि असं काहीसा एक नंबर वाटतंय मंडळी, हे बघा, एक नंबर वाटतंय. आणि आता आम्ही पुन्हा एकदा बसलेलो आहोत रिक्षात. हे बघा, पुन्हा एकदा रिक्षात बसलो आणि आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या रूमवर. आवाज जातोय की नाही का म्हणजे जाम तो आम्ही आमच्या रूमवर चाललो आणि असा काहीसा मार्केट आहे, बघू शकता तुम्ही हा पूर्ण मार्केट. तो मंडळी, अशा काहीशा रूमला बाय बाय करून आपण आता निघलेलो आहोत आपल्या पुढच्या दिशेने. सो आता भेटूया आता पुढे. सो मंडळी, आम्ही जो रूम घेतला तो ना खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर सर्व्हिस सुद्धा आहे. रात्री पण आम्हाला दिला होता. आणि हा बघा, असं काय त्यांचा ॲड्रेस आहे. तुम्ही आल्यानंतर बिंदास इथे राहू शकता. डिस्काउंट मिलेगा ना इधर आने के बाद? सबको बोल रहा हूँ मेरी यूट्यूब फैमिली को कि जब भी आओगे तो मैंने अभी ये तो मेंशन कर दिया, इसका स्क्रीनशॉट निकाल दो, इनको कॉल करो. कभी भी आधे रात को भी तुमको रूम मिल जाएगा, डिस्काउंट मिल जाएगा और कम प्राइस में पक्का होएगा और सर्विस भी अच्छा. रूम का बोलते ना वो ठेवा ठेवा बोलते ना आपल्या भाषेत, ठेवणीमान पण चांगलं आहे मंडळी. खूप सुंदर क्लीन अँड नीट आणि क्लीन आहेत. सो नक्की विजिट करा. मंडळी, आता आपण पोहोचलो, लागला बिचाराचा. आता आपण जयपूरच्या बस स्टॉपला पोहोचलो आणि इथं बस लागलेले आहे. कितना तिकीट एक आदमी का? 120. और कितने घंटे में पहुंचेंगे अपन? 2 घंटे में. 2 घंट्यात आपण जयपूरला असतो आणि आता 120 रुपये तिकीट आहे. आता भेटूया आपण डायरेक्ट बसमध्ये. बोलतो मेरा भी बनाओ. कहाँ से हो तुम?
खाटू से हूँ.
खाटू से ही हो? तुम्हारी भी बस है? चलो, फिर मिलेंगे, आएंगे खाटू श्याम, तुम्हारी बस में चलेंगे. हाँ.
ठीक है सर, धन्यवाद.
भाई. मंडळी, एक तिकीट माफ कर दो. बोलतो माझी व्हिडिओ घे, माझ्यामध्ये बस एक तिकीट माफ. भाई, धन्यवाद. मंडल आभारी. हमारे भाषा में बोले, हमारा आभार है आपका. चलो चलो चलो. अशी काहीशी लोक बसलेली आहेत आणि मम्मी आणि मी बसले, भाऊजीचा पुढे बसले. आणि तुम्हाला सांगतो, बसचा तिकीट पण आहे. रिक्षा जेवढ्या पण गेल्या त्या आम्ही 80 ते 70 रुपयात आम्ही रिक्षा गेल्या. म्हणजे तुम्हाला आल्यानंतर बेनिफिट मिळेल म्हणून तुम्हाला सांगतोय मी. सो आता भेटूया आता आपण. आईस से लेके चला. चला मंडळी, आता भेटू आपण पुढे जयपूर. आणि आता मंडळी, आपण जयपूरला आहे आणि आता आपण तुम्हाला आपला आजचा रूम दाखवतो. आजचा रूम पण खूप सुंदर आहे. असा काहीसा आजचा रूम आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. व्ह्यू मी बघितला नाही आहे, जस्ट रूम बघितला आहे. व्ह्यू ठीक आहे, not bad. असा काहीसा रूम आहे आजचा आपला. सो आता थोडासा फ्रेश नॉल होतो आणि भेटूया आपण आता थोड्या वेळात. थोडा फ्रेश होतो आणि भेटूया थोड्या वेळात. चला, पहिले आपण या हॉटेलला राहिलेलो आहेत, मुस्कान पॅलेस. खूप सुंदर हॉटेल आहे. आणि आता आपण चाललोय गाडी करून इकडे काय आपलं आमेर फोर्ट, आमेर फोर्टला चाललोय. सो आता भेटूया पटापट पुढे, चला. असे काहीसे एंट्री गेट्स असतात जयपूरमध्ये. तुम्ही आल्यानंतर तुम्हाला असं सगळं मिळतात, भेटतच जातील. त्याच्यावर असे कसे डिझाईन्स वगैरे काढतच असतात. आणि आता आम्ही चाललोय, बघूया आता पुढे काय काय तुम्हाला सर्व दाखवेलच. मंडळी, हे बघा मार्केट, मार्केट बघा, हे बघा, हे असं मार्केट मंडळी. पिंक सिटी याच्या मुलं बोलत जाते, सर्व पिंक. हे बघा, हे तुम्ही माझ्या जयपूरच्या मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं हवा महलला, तेव्हा ही दुकानं बंद झाली होती. आता हे चालत बघा, असे छोटे छोटे गाले आहेत सर्व आणि सर्व गाल्यांच्या वरती नाव आहे, नंबर आहे, 400 500 असं आहे बघा. असं सगळे मंडळी गाले आहेत. चलो. आता आपण आलेलो आहोत जलमहलला, जे की तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असं, पण त्या ब्लॉगमध्ये मला अंधार होत असल्यामुळे दाखवता आलं नाही तुम्हाला. आता मी दाखवतो, पण तिथे आतमध्ये जाता येत नाहीये. तुम्हाला इथूनच दाखवतो. हा बघा, असा काहीसा जलमहल आहे आणि म्हणजे तुम्ही बघू शकता पूर्ण पाण्यामध्ये, पूर्ण पाण्यामध्ये जलमहल आहे. आणि असा काहीसा आहे मंडळी. बघा, काही सुंदर कलाकृती आहे आणि कसं काही पाण्यामध्ये केलं असेल I don't know. आणि आपली मंडळी पण आहे इकडं आणि बघायला पब्लिक बघा मंडळी, इकडे जाम पब्लिक आहे हे बघा. आणि असा काहीसा आहे जलमहल. सो मंडळी, असा काहीसा जलमहल होता जो आम्ही बघितलेला आहे. आणि आता आपण चाललो आमेर फोर्टला. I hope Amer fort चालू असेल, कारण खूप लेट झालो ॲक्च्युली. बंद पण होतात इकडे लवकर लवकर, संध्याकाळ होत लवकर सगळं बंद पण होतात. सो पटापट जाऊया आणि आता भेटूया आमेर फोर्टला. चला. हा बघा, हा आहे आमेर फोर्ट, किती मोठा आहे बघा तुम्ही.
ये लोग देखो यहीं से पैदल जा रहे हैं।
हा, हे लोक यायचे पैदल जा रे.
और मैं आपको आगे छोड़ूंगा,
मंडळी, हा बघा आमेर फोर्ट
मैं आपको गेट पर जाके छोड़ूंगा और वहां से आपको 5-7 मिनट में आप पहुंच जाओगे।
असा काहीसा आहे. किती सुंदर आहे बघा मंडळी. आणि याच्या पण बाजूला नदी आहे बघा. म्हणजे कोणी शत्रुजीत पोचायला नको त्यासाठी नदी असं माझ्या माहितीप्रमाणे. आता मला इन्फॉर्मेशन नाही आहे, पण असंच काहीतरी असेल. बघा किती मोठा आहे मंडळी, बापरे.
को दिया है ना पानी तो भैया मेरी बात सुनो।
बोलो मंडळी, आता आपण पोचलो आहोत आमेर फोर्टला आणि आता जाऊया आतमध्ये आणि बघूया काय काय कसं कसं आहे ते. चलो.
तोड़ के मत जा ओ मितवा या ओ यारा यारी
तोड के मत जाना,
मेरा यारी तोड़ के मत जा, झूले पड़ गए
तोड़ के मत आ गया, ये छोटी सी जिंदगी में राता लंबिया लंबिया. वाह वाह वाह. म्हणजे काय सुंदर बाजूला बघू शकता तुम्ही. मंडळी, आता आपण इथून आतमध्ये आलो आणि हे सर्व तुम्हाला फ्री आहे. इथून वरती गेला तर तुम्हाला पैसे लागतील 200 रुपये पर पर्सन. इथपर्यंत तुम्हाला सर्व फ्री आहे, तुम्ही इथपर्यंत फिरू शकता. वरती जायचं असेल तर तुम्हाला पैसे लागतील. मम्मीच दुखला आमच्या पाय. मम्मी सांगते जमला नाही चढा बिडाला, एक घंटा कंटिन्यू चालत आहे. तर मम्मी आता इथेच बसते. मोबाईल आहे ना, जाऊ ना कुठं.
हा, इथं फिर एवढा भागात बिंदास. तब तक आता मंडळी मग भाऊजी, मी ना तिथे चाललो आम्ही, कारण मम्मी नाही चालत तर कंटिन्यू एक घंटा चालायचं आहे. सो मम्मीला जमणार नाहीये. सो हे बघा, तिकीट घेतलेलं आपण असा काहीसा. हा तिकीट आहे मंडळी, गव्हर्नमेंट अप्रुव्हल आहे तिकीट. आपण सिक्युरिटी चेक आणि समोर आला असा काहीसा, असा काहीसा आलाय समोर. हा बघा, आणि मम्मीला आपण इकडे थांबवलेले आहे. हे बघा, इकडे मम्मी आहे आपली आणि असा काहीसा समोर आहे, असा काहीसा आहे. सो मंडळी, तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो. सगळ्यात मोठी वॉल जी आहे ती आहे आपली चायनाची. त्याच्यानंतर उदयपूरला एक वॉल आहे, म्हणजे वर्ल्डमध्ये बोलतो मी, वर्ल्डमध्ये. आणि थर्ड वन आहे ती म्हणजे ही बघा, ही जी वॉल आहे ना, ही सेफ्टी वॉल, ही 12 किलोमीटर आहे मंडळी. तुम्हाला वाटत कॅमेरामध्ये छोटे असेल, ही बघा पूर्ण इथपर्यंत आहे. बघा, दिसतंय का तुम्हाला? फार किती मोठी आहे बघा. ही वर्ल्डमधली थर्ड हायेस्ट वॉल आहे, जी की आहे 12 किलोमीटरची. आणि फर्स्ट तुम्हाला ऑब्विसली माहिती आहे, जे वर्ल्ड ऑफ रेकॉर्ड आहे, एक आश्चर्य आहे, ते म्हणजे आपली चायनाची वॉल. आणि असा काहीसा आहे आतमध्ये. सो चला, आता पुढे पुढे बघूया. आता आतमध्ये आलो म्हणजे आपण आणि म्हणजे फॉरेनर्स पण जाम विजिट करतात, बाहेर पण खूप फॉरेनर्स होते. असं तुम्ही आतमध्ये येता, समोर बघा, आ हा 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 हा, काय नजारा आहे ना मंडळी. काय सुंदर, काय सुंदर ठेवण आहे. आणि काय प्रवेश आतमध्ये नाहीये, नशीब नाहीये, नाही तर याची पण वाट लावतील. आताचे लोक नेचरची अशी पण वाट लावतात. असे आतमध्ये प्रवेश नाही म्हणून एवढं सुंदर राहिलं गेले ते. आणि काय कलाकृती आहे सुंदर आहे बघा. असा काहीसा आहे पूर्ण आतमध्ये आमेर फोर्ट. मंडळी, हा मार्बल तुम्ही बघाल ना, आपल्या मुंबईला मार्बल आणि म्हणजे मी जेवढे मार्बल त्याच्यापैकी सगळ्यात युनिक मार्बल आहे. आणि असं म्हणजे जो ब्राऊन कलर आहे ना, हे वरती पण बघा, हे सगळं गोल्ड पॉलिश म्हणलं तो ब्राऊन कलर आणि खूप म्हणजे एवढा सॉफ्ट आहे ना, म्हणजे मार्बल थोडाही खडू आणि एकदम असं तेलूच म्हणतात आपल्या भाषेत, एक नंबर आहे. आणि हा मंडळी, हा एक शीश महल ज्याला म्हटलं जातं, ग्लासाचा पूर्ण हॉल आहे. आणि हा जो हॉल आहे, या हॉलमध्ये सर्व VVIP जेव्हा मीटिंग व्हायच्या ना, ते राजा महाराजांच्या VVIP म्हणजे एकदम मोठ्या लेवलच्या, त्या याच्यात घेतल्या जायच्या मंडळी या हॉलमध्ये. आणि असा काहीसा शीश महल आहे, पूर्ण काचेचा बनलेला आहे. हा राणीचा रूम आहे असा काहीसा आणि पूर्ण मंडळी काचेचा आहे बघा. शीश महल त्यालाच म्हटलं जातं, शीश आणि पूर्ण काचेचा बनलं जातं म्हणून असा काहीसा आहे बघा. मला मार्बल मंडळी एकदम युनिक वाटलं. तुम्हाला आता फोटोमध्ये मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये समजावू शकत नाही, एकदम युनिक मार्बल आहे. स्वतः भेटूया पुढे. शीश महल नंतर आतमध्ये कुठेतरी आलोय आम्ही, बघूया आतमध्ये. बाबा पराचा बिरचा भले बरोबर चाललं ना मी? हा, आमचे मंडळी इकडे गेले ना. हे कुठे चाललंय? हे भुलभुलैयामध्ये आलो वाटतं आपण. हा, हे काय भुलभुलैया में आ गए क्या हम लोग? भुलभुलैया में आ गए. ओ my God मंडळी, एक नंबर आहे. आता तुम्हाला इथून दाखवू तरी कसा. हे बघा.
असा काहीसा आहे बघा मंडळी. आणि मंडळी, आता जे तुम्हाला दाखवलं मी, हा आहे, हा इथे राणी असल्या जायचा. म्हणजे तुम्ही जर बऱ्याचशा मूवीजमध्ये बघितलं असेल की राणी लोकांना बाहेरच्या लोकांना बघण्याचे परमिशन नसायचे, त्या अशा जालीतून बघायचं. तर राणीचा महल तुम्ही बघितला, इथून लगेच आहे. आणि राणीचा महल झाल्यानंतर इथून राणी सर्व बघायची बाहेरचं. आणि तुम्हाला आता एक गोष्ट दाखवतो, हा जो सीन आहे, आता इथून कसं दाखवतो तुम्हाला. हा जो सीन आहे ना मंडळी, इथे तुम्ही पिक्चर शूट झाला होता. कुठला तिथे गाणी मारे निमडा में नाचे मोर तक हम साथ साथ है पिक्चर मधला आहे ना मंडळी. हे बघा, इथून इथे इथे शूट झाला होता. हे आहे आपला शौचालय, म्हणजेच आपल्या भाषेतला मी बोलत नाहीये, शौचालय आहे मंडळी. आणि असं पूर्ण महलमध्ये 99 आहेत, 99 आहेत. आणि हे ते पाणीचं स्तोत्र आणि हे गरम करण्यासाठी पाणी असं काहीतरी आहे. आणि इकडे काय आहे? इकडे पण शौचालयच आहे. सो असे 99 शौचालय आहेत मंडळी इकडे. कुठे गेले आमची मंडळी? सो मंडळी, आता आपण आलोय राणींच्या महलामध्ये बोलायला तर हरकत नाही. म्हणजे आहे मानसिंगच्या 12 बायका होत्या, म्हणजे मानसिंग हा राजा होता, त्याच्या 12 बायका होता. आणि तुम्ही बघू शकाल इकडे जे आहेत 12, हे बघा, 1, 2, 1, 3, अशा अशा 12 दरवाजे आहेत. आणि पूर्ण ह्या राऊंडमध्ये 12, माझ्या मागे बघू शकता, 12 राण्या ह्या राऊंडमध्ये राहायच्या पूर्ण या पॅलेसमध्ये. आणि 12 राण्यांना मिळण्यासाठी राजाचा, बघा, हा राजाचा हे जो मार्बलचा दिसतो ना, इथे राजा राहायचा. आणि पूर्ण वरतून आहे ना एक कॉरिडॉर असा डोर आहे आणि जिथून एक सिक्रेट रस्ता आहे जो प्रत्येक राणीच्या घरात जातो. आणि एखाद्या राणीजवळ गेलं, दुसऱ्या राणीला समजणार पण नाही की राजा कोणाच्या घरात गेलाय. सो प्रत्येक राणीच्या महलामध्ये एक असा त्या राजाच्या इथून एक सिक्रेट रस्ता जातो जो प्रत्येक राणीच्या याच्यामध्ये जातो. म्हणजे 12च्या 12 राणीमध्ये दुसऱ्या राणीला कळणार पण नाही, असा तो सिक्रेट रस्ता होता. आणि इथे जेव्हा व्हायचं, इथे सर्व कार्यक्रम इथे व्हायचे, दीपावली असेल, होली असेल, ते इथे व्हायचं. आणि वरती दिसतंय मंडळी तुम्हाला, हे जे आहेत ना, इथून राणी लोकांनी बघायचे. आणि मंडळी, राणी लोकांना परमिशन नव्हती दुसऱ्या राणीला भेटायची. सो ते इथून बघायचं. तेव्हा जेव्हा ते काही महोत्सव असेल किंवा काय असेल, तेव्हा जे बघितलं तर तेवढंच. सो असा सगळा इकडचा इतिहास आहे. आणि हा आमचा टूरवाला म्हणून आम्हाला सांगता येतोय त्यांच्या भाषेत, मी आपल्या भाषेत थोडंसं पटकन सांगतो आणि ब्लॉग खूप मोठा होईल म्हणून छोट्या छोट्या गोष्टी सांगत चाललोय. तर आलो आणि सीसीडी भाई, जो था अकबरच्या जमाने 1600 में सीसीडी भी था. नाही मंडळी, आता लोकांसाठी बनवलं असेल, पण एक मस्तीचा वाड. मी आलो म्हणजे सीसीडी दिसतोय, म्हणजे सीसीडी बोलता अभि अभि हो, मतलब लोकांच्या खाण्यापिण्यासाठी, बाकी काय नाही. सुरंग बघा, ही सुरंग आहे, ती दुसऱ्या किल्ल्यावर निघते काहीतरी. हे कितना किलोमीटर बोला? किती किलोमीटर? 14 किलोमीटरची सुरंग आहे मंडळी. राजा इथून एक्झिट करायचा आणि इथून एक्झिट केला गेला डायरेक्ट तो इमर्जन्सी असेल काही तर जाऊ शकतो तिकडे. म्हणजे काही लढाई वेळेला आला कोणी, तलवारी घेऊन आला का, मग डायरेक्ट तिकडं चला या.
ते आहे मीना बाजार, जो की मी कुठल्या तरी गाण्यामध्ये आठवतोय, झुमकावाला गाणे मला वाटतं, मीना बाजार लेके झुमका बरेलीवाला, असं काहीतरी गाणे मला आठवत नाहीये. मीना बाजार मी ऐकून आहे पण कुठेतरी. सो असं सगळं आहे आणि हा एंट्री गेट आहे. आहे जेल. तरी बोललो जेल कसं, राजांच्या काळात जेल तर महत्वाचा होता. हा जेल आहे. चला, हा मीना बाजार, मीना बाजार इथे मला बाजार भरायचा. आणि हे बघा जेल, हे सगळं जेल आहेत. असं सगळं आहे अमेर फोर्ट. मी इथून चाललेलो असा, म्हणजे मी चाललो होतो तर फोटो बिटो काढता ना बरोबर. मला आगरी कोली आपला आर्किस्ट ऐकायला आला. मी परत फिरलो. तिने विचारला कुठल्या, तर बोलता भाऊसा पडक्या जात. नमस्कार भाऊ, सगळे का पडक्याच आहेत का तुम्ही? मस्त वाटलं, मस्त. आपला गाणे ऐकलं मी. त्याला बरोबर इकडे राज्यसभेमध्ये काय आगरी कोली कोणी लावलं असेल, आपलाच कोणतरी असेल बरोबर. मस्त मस्त, धन्यवाद. ही सगळी मंडळी पण आपली भेटलेली आहे इकडं. कोण कोण आवरत चौक झालं का? मग पाचवा कुठे गेला? मीच झाला, गेला तो. लगीन झाले का? नाही, मग नाही मिस होणार. मग येईल, मग येईल. नाही तर वहिनी बघाल फुकाट ब्लॉग बिग माझं, त्याचं बांध होतील करा. मग बोल बोल करू ना वहिनी, काही नाही आई तर तुमचा नवरा आई कुठे गेला नाही. हा बघा, याच्या इथे आहे ना, इथे इथे तुम्हाला राणीचा मी दाखवणार तो इथे. आणि इथून हा जे आहे ना, इथे शूट झाला होता. निंबडा में नाचे मोरवाला जो हम साथ साथ है मधला गाणं आहे ना, तो इथे शूट झाला होता. आणि काय दृश्य आहे म्हणजे बघा तुम्ही. दम लागला का? मी धावत धावत आलो दाखवण्यासाठी कालो होईल म्हणून. हा बघा, आणि इथून एंट्री आहे. आम्ही डायरेक्ट गाडी करून आलो म्हणून आम्हाला वाचले. आणि हा बघा, मध्ये मध्ये मग खूप सुंदर तयार केलेला आहे. असा काहीसा आहे. आणि आता मी धावत धावत आलो होतो, त्याच्यामुळे खूप तिकडे पुढे पण गेलो मी थोडंसं बघायला. आणि हे बघा, आपली मंडळी तिकडे आहे. चलो, असा काहीसा होता आपला अमेर फोर्ट. आणि खूप आवडला असेल तुम्हाला. बरीचशी इन्फॉर्मेशन दिली, ऑलमोस्ट सगळी इन्फॉर्मेशन दिली आणि खूप भारी वाटलं फिरून. आणि मी तुम्हाला सजेस्ट करेल, नक्की या, फिरण्यासारखे आहे. आता घेतलेली आपण कुल्फी. असं म्हणतात इकडची फेमस आहे, माहिती नाही आता. पण हे डिश बघा कशी लावली, म्हणजे पडायलाच नको. हे भारी आहे. महाराष्ट्रवाले शिकून घ्या. कुल्फी जर बोलतात ना का ते मेल झाल्यावर खाली पडायलाच नको. आणि 40 रुपयाला एक सांगतायत ते. और खत्म हो गया पूरा है? और है? तुम तो बोले सारे खत्म हो गया, अभी दो एक एक ही फ्लेवर बचा है. म्हणजे लाईट वगैरे आहे, पण आतमध्ये जास्त लाईटला मी तर तुम्हाला सजेस्ट करेल दिवसा या तुम्ही. आणि इथे पार्किंगला का आलो आम्ही? आम्ही खालून येणार होतो चालू, तर मम्मीला चालता येत नाही म्हणून गाडी करावी लागली. आणि तिकडे मम्मीसा येत आहेत. चला, आता निघूया आपण पुढे. मंडळी, आता आम्ही चाय पितोय. समोर आपल्या हवा महल तुम्हाला नंतर दाखवतो मी. सध्या आपण चाय पितो आणि भेटूया आपण चाय पिऊन. चला, हवा महलच्या बाजूला अशी काहीशी दुकानं तुम्ही बघू शकता.
हे बघा, अशी काहीशी दुकानं हवा महलच्या बाजूला, तुम्ही तीही बघू शकता. चप्पल, शूज, ड्रेस आणि बरीचशी दुकानं बंद पण झाली. हे बघा, साडी बिडी. हे बघा, हवा महल पुढे, याच्या पुढे हवा महल आहे. आणि एका जयपूरला सर्व पिंकच दिसणार तुम्हाला. हे बघा, सगळी दुकानं आहेत मंडळी. तुम्हाला थोडक्यात मार्केट दाखवतात. झुमके बिमके, बांगड्या बिंगड्या, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि मंडळी, इकडचा फेमस रेस्टॉरंट आहे जो दिवेदाने मला सजेस्ट केलं, दिवेदाने, तो म्हणजे MM खान. पण मी कन्फ्युज होतो, इकडे पण MM आहे, इकडे पण. इकडचा फेमस MM. आणि मी एकाला लोकांना विचारतो, बोला हा ओरिजिनल आहे. स्वतः जाऊया इकडे. आणि हे बघा मंडळी, भट्टे आयटम कसं लावल्या निकरा तमाशा. हा, हा. आणि रोटी जरा मंडळी इकडे जरा गडबड असते बघा, जाड जरा रोटी येते. तर चला, काहीतरी फूडमध्ये आपण ऍडजस्ट करूया. आणि इकडे यांचे सेल्फी चालू झाले. चला, तर आता भेटूया आपण सिटिंग अरेंजमेंट कुठे असेल तिकडे. चला, युद्धाला सुरुवात.
हा ना.
चला, या बघ कसा कंपा.
हम्म. हो.
इकडे म्हणजे थम्सअप नाही भेटत, कॅम्पा भेटतो, कॅम्पा. अरे कुल्फी झाली, कुल्फी मंडळी, कुल्फी झाली मंडळी. 10चा टेम्परेचर आहे आणि त्या गाडीमध्ये 10च्या टेम्परेचर मध्ये हालत झाले खराब. या लोकांनी शाल आणले, स्वेटर आणले, टोपी आणले. मी बिना हाताराचा हो तरी पण लढाई करेन. तो आता कापत तर नाही, हे लोक कापतात.
अरे पण तू जवान असना तर आमच्या बरोबर कसं काय मग?
मी जवान आहो, मग तू काय पाणी?
मग
मी बोलतो जवान आहे, मग तू काय पाणी? जवान बोलायचं तर चुकून ते असं होतं ना, तर जवान निघून गेला. तर चला, आता भेटूया आपण डायरेक्ट आता आपल्या हॉटेलवर. आता खूप फिरलो आपण अख्खा दिवस. आता वाजले रात्रीचे 9:30 आणि आता आपण भेटू डायरेक्ट आपल्या हॉटेलवर, हॉटेल मुस्कान. मंडळी, आत्ताच आपण रिक्षामधनं उतरलो आणि आपण पोचलो. फुल सजवले मंडळी आपला मुस्कान पॅलेस, फुल सजवले हॉटेल मुस्कान पॅलेस. चांगलं हॉटेल आहे, प्रीमियम बोलायला हरकत नाहीये. खूप चांगलं हॉटेल आहे बघा. असं काहीसं तुम्हाला हे पण भेटेल. सो आता भेटूया आपण रूममध्ये. चलो ना मंडळी, आम्ही हॉटेलला जेवलो तो होता नॉनव्हेज आणि आमच्या मम्मीचा आहे उपवास आपला नारायण देवाचा. आणि मम्मीसाठी आम्ही इथं स्पेशल आलेला आहे आपला जेवण मस्त रेडी झालेलं आहे बघा. असं काहीसं शेठ ओ चा सुवर्णा शेठ,
धन्यवाद.
मग नारायण देवाचा उपास आहे.
शेठसाठी आम्ही आता आपल्या हॉटेलवरच जेवायला मागवलेलं आहे.
जावई जा सासूबाईला कंपनी, जावायला बरं, सासूबाईला कंपनी द्या.
काय
मी तो कंपनी
भाऊजी, संडा लागला कोल्ड्रिंक जा आता कोल्ड्रिंक प्या.
तुम्हाला काय?
बघा मंडळी, तुम्ही पिक्चर बघले का? पिक्चर चेनकुली की मेनकुली, फोन नंबर लावायचा, आईस्क्रीम. ज्यांनी बघला असेल त्याला कळला असेल मी काय बोलता, नसेल बघला तर बघा चेनकुली की मेनकुली. त्याच्यामध्ये हॉटेलला गेलो तो काय करतो सीन आहे, त्याला भेटू थोडं.